सलगर वस्ती फ्री सेटलमेंट कॉलनीत आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी मिळकत कर संदर्भात केली पाहणी, थकबाकीदारांवर कारवाईचे दिले आदेश. सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी आज सोलापुरात शहरातील सलगर वस्ती फ्री सेटलमेंट कॉलनी या भागात थेट भेट देऊन मिळकत कराच्या संदर्भात तपासणी केली. यावेळी त्यांनी परिसरातील नागरिक व व्यावसायिक मिळकत धारकांची थेट भेट घेऊन मिळकत कर भरण्याचे आवाहन केले. तपासणी दरम्यान आयुक्तांना असे आढळून आले की अनेक मिळकतधारकांनी कर भरणे टाळले असून महानगरपालिकेचे महसूल थकवले आहेत. त्यामुळे अशा नागरिकांना आणि आस्थापनांना तात्काळ नोटीस बजावून मिळकत कर भरण्यासाठी निर्देश संबंधित विभागाला देण्यात आले. याचबरोबर आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी अशा खाजगी आस्थापना, शाळा, दुकान, मेडिकल, दवाखाने यांची सखोल तपासणी करण्याचे आदेश दिले आहेत. ज्या ठिकाणी अधिकृत मंजुरीशिवाय वाढीव बांधकाम करण्यात आले आहे, अशा वाढीव बांधकामांवर कायदेशीर कारवाई करत त्यांना वाढीव मिळकत कर लावण्यात यावा, अशा सूचनाही त्यांनी दिल्या. त्याचप्रमाणे ज्या खाजगी आस्थापनांनी, दुकान यांना अनेक वेळा सूचना मिळाल्यानंतरही मिळकत कर भरलेला नाही, अशा आस्थापनांची नोंद घेऊन त्यांना अंतिम नोटीस पाठवून ठराविक मुदतीत कर न भरल्यास संबंधित आस्थापनांना सील करण्याची कारवाई हाती घेण्याच्या स्पष्ट सूचना देखील त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. महसूल वसुली वाढवण्यासाठी व नागरी सुविधा सुरळीतपणे पुरवण्यासाठी महानगरपालिकेने मिळकत कर वसुलीला गती दिली असून नागरिकांनी वेळेवर कर भरून जबाबदार नागरिकत्वाचे पालन करावे, असे आवाहन आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी यावेळी केले. यावेळी उपायुक्त आशिष लोकरे यांच्यासह मालमत्ता विभागातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.